अमरावतीमध्ये बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन पुकारलंय. अन्नत्याग आंदोलनाच्या सातव्या दिवशी बच्चू कडू यांची प्रकृती ढासळली आहे. कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज सातवा दिवस आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी यासह सतरा वेगवेगळ्या मागण्यांसाठी त्यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. अन्नत्याग आंदोलनामुळे बच्चू कडूंची प्रकृती खालावली आहे. तर कर्जमाफी संदर्भात आज निर्णय झाला नाही तर सोळा तारखेपासून जलत्याग करण्याचा इशारा कडू यांनी दिलाय. यासोबतच बच्चू कडूंची प्रकृती ढासळल्यामुळे प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून विविध ठिकाणी आंदोलनं करण्यात येत आहेत.
तर बैठक आणि आजचा निर्णय होईपर्यंत काही करू नये. निर्णय झाल्यावर माझी तर मानसिकता आहे का सोळा तारखेपासून पाणी त्याग करावं आणि आंदोलन अधिक उग्र करण्याची आमची तयारी. ते कार्यकर्ते मला मी खूप आक्रमक पद्धतीनं कालही करणार होते, अजितदादाच्या घरी जातो म्हणत होते, मी त्यांना सांगितलं नका जाऊ, तुमच्या मरणापेक्षा दुसरं, तुमच्या अशा हालापेक्षा दुसरं काही महत्त्वाचं नाही आहे. तर भावनेतून ते त्यांनी केलं असेल, त्यांनी करू नये इतकी विनंती करतो.